ओके, तर नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, एकदम विषय आठ पद्धतीचा आजचा स्टेटस झाला. तर बाकी तुम्ही कंप्लीट व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि अजून पण आपल्या व्हिडिओला लाईक केलं लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर आजच्या एडिटिंगला सुरू करूया मित्रांनो. तर त्याआधी तुम्हाला करायचं आजचा व्हिडिओ कंप्लीट शेवटपर्यंत बघायचा. आपल्या जे काही मटेरियल वापरले आहे त्या मटेरियलला छोटासा पासवर्ड दिला आहे आणि तुम्हाला फ्रीमध्ये मटेरियल पाहिजे असेल तर तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. तर इंस्टाग्रामला तुम्ही फॉलो पण करू शकता मित्रांनो. तिथे तुमच्या काही अडचणी असतील तर मी तिथे सॉल्व करण्याचा प्रयत्न करेन मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला असं तर alight motion open करण्याचं प्रोजेक्ट ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. प्रोजेक्ट ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर बिटमार्क प्रोजेक्ट आणि शेक इम्पोर्ट करून घ्यायचं तुमच्या alight motion ॲपमध्ये मित्रांनो. तर अशा पद्धतीने ओपन करून घेत करून घेतल्यानंतर मित्रांनो अशा पद्धतीने इथे बीट व्यवस्थित पद्धतीने एक ॲक्युरेट लावून दिले आहे, काही विषय नाही. तर तुम्हाला फ फर्स्टला काय तर प्लस आयकॉन आणि मीडियामध्ये जाऊन मित्रांनो इथून एक ओव्हरले व्हिडिओ ॲड करून घ्यायचं. तर मी इथे ओव्हरले व्हिडिओ तुम्हाला ॲड करून दाखवतो मित्रांनो. बाकी सिम्पल प्रोसेस असणार आहे, बाकी खूप छोटासा व्हिडिओ होणार आहे, एकदम सोपा. तर तुम्ही काय करायचं, व्हिडिओ कंप्लीट शेवटपर्यंत बघायचं मित्रांनो. तर मी इथे काय करतो मित्रांनो, जो काही आपला ओव्हरले व्हिडिओ असणार आहे ते ॲड करून घेतो. बाकी इथे ओव्हरले व्हिडिओ ॲड केल्यानंतर मित्रांनो ओव्हरले व्हिडिओ आपला फर्स्ट बीटपर्यंत पुरत नाही मित्रांनो, म्हणजे कमी पडत आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, ओव्हरले व्हिडिओच्या लास्टच्या पार्टपडशी यायचं, कॉपी लेअरवरती जायचं, इथे कॉपी लेअर करायचं, डबल त्या कॉपी लेअरच्या ऑप्शनवर जाऊन इथे पेस्ट लेअर करून बाकीचा एक्स्ट्रा पार्ट डिलीट करायचा आपल्या फर्स्ट बीटपासून. तर मित्रांनो आता इथपर्यंत ही प्रोसेस झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं, फर्स्टलाच यायचं, प्लस आयकॉन आणि मीडियम जाऊन तुम्हाला इथून एक इमोजी दिली आहे मटेरियलमध्ये, सर्व मटेरियल दिलं आहे, पासवर्ड दिला आहे छो छोटासा. तर बाकी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. इमोजी ॲड करून मोटरच्या ऑप्शन जाऊन तीन नंबरच्या ऑप्शन जाऊन याला जर छोट थोडं मोठं करून घ्या आणि फर्स्ट बीटपर्यंत लांबून घ्या मित्रांनो. तर इथपर्यंत प्रोसेस केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला करायचं आता सहा पॉईंट दहापासून प्लस आयकॉन आणि मीडियम जाऊन मित्रांनो जे काही मॉडेलचे इमेज असतील ते ॲड करायचं. वरती थ्री डॉट जाऊन फुल स्क्रीन एरियावरती तुम्हाला टच करून घ्यायचा. टच झाल्यावरती आपला फुल स्क्रीनमध्ये आपला जो फोटो असणार आहे त्याला आपण चार पॉईंट पाच रेशोमध्ये मॉनिटरच्या ऑप्शनमध्ये जाऊन तुम्हाला अशा व्यवस्थित पद्धतीने करून घ्यायचं मित्रांनो. व्यवस्थित पद्धतीने चार पॉईंट पाच रेशोमध्ये तुम्हाला ॲड करून घ्यायचं. बाकीचा एक्स्ट्रा प्लेट पार्ट डिलीट केल्यानंतर तुम्हाला काय करायचं, अशा पद्धतीने ॲड करून घ्यायचं मित्रांनो. इमेजेस बघू शकता एकदम व्यवस्थित पद्धतीने एकदम ॲक्युरेट तुम्हाला इमेज ॲड करून घ्यायचं जे काय तुमच्या मॉडेलची मित्रांनो. तर इथे मी अशा पद्धतीने जे काय मॉडेलची इमेज असतील आपल्या ते इथे मी पटापट ॲड करून घेतो. ओके, तर मित्रांनो बघू शकता अशा पद्धतीने चांगल्या प्रकारे आपण जे ते इमेज आपण थोडंसं ॲड करून घेतले. बाकी तुम्ही व्हिडिओच्या शेवटपर्यंत इमेज ॲड करून घ्या. बाकी छोटासा व्हिडिओ होणार आहे मित्रांनो, बाकी काय विषय नाही. तर तुम्हाला काय सहा पॉईंट वीसच्या सॉरी सहा पॉईंट दहाच्या बीटला यायचं, प्लस आयकॉन आणि मीडियामध्ये जाऊन तुम्हाला इथून काय करायचं मित्रांनो, एक ब्लॅक शॅडो पेन दिला आहे, तो वाले ब्लॅक शॅडो पेन इथे नक्कीच ॲड करा मित्रांनो, कारण की आपला स्टेटस इथे एकदम खतरनाक दिसणार आहे. बाकी काय विषय नाही. तर तुम्हाला व्हिडिओच्या शेवटपर्यंत हा जो शॅडो लांबून घ्यायचा, लांबून झाल्यावरती फर्स्टला यायचं प्लस आयकॉन आणि मीडियामध्ये जाऊन मित्रांनो तुम्हाला बॉर्डर पेनजी पण दिला आहे, तो वाला बॉर्डर पेनजी तुम्ही येथे ॲड करून घ्यायचं आहे. तर मी तुम्हाला ॲड करून दाखवतो मित्रांनो. तर आपण समोर असणार आहे शॅडोवाला, तो तुम्ही ॲड करून घ्यायचं, मी मी ॲड करून घेणार आहे मित्रांनो. बाकी इथे बघू शकता असा पद्धतीने ॲड केल्यानंतर व्हिडिओच्या शेवटपर्यंत याला पण लावून घ्यायचं. लावून झाल्यावरती मित्रांनो फर्स्टला यायचं प्लस आयकॉन आणि मीडियामध्ये जाऊन गॅलरीमधून पूजा नावाची टेक्स्ट पेन दिली असेल. बाकी तुमच्या तुमच्यापैकी जे काय आपल्या व्हिडिओ बघत असतील तुमच्यापैकी गर्लफ्रेंडचं नाव असेलच पूजा, काय विषय नाही, तर मला माहिती नाही. तर बाकी तुमच्या असेल तर तुम्ही इथे यूज करू शकता मित्रांनो, काही विषय नाही. तर तो तुम्हाला व्यवस्थित पद्धतीने ॲड करून घ्यायचा सेंटरला. तर बाकी काय नाही, याला सेकेपट लावण्यासाठी सिम्पली बॅक होऊन जायचं मित्रांनो. बॅक आल्यानंतर ती सेकेपट ओपन के करून घ्यायचा, पहिल्या इमेजवरती टच करायचं, इफेक्ट म्हणजे तीन डॉट जाऊन कॉपी पुट करून तुम्हाला बॅक येऊन जायचं मित्रांनो. बॅक आल्यानंतर मेन बिटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आणि ओपन झाल्यावरती मित्रांनो मेन मेन बिटमार्क प्रोजेक्टमध्ये आल्यानंतर अशा पद्धतीने तुम्हाला पहिल्या इमेजवरती यायचं, टच करायचं आणि इफेक्टमध्ये जायचं, तीन डॉट दिसतात त्यावरती टच करून पेस्ट इफेक्ट करायचं आहे. पेस्ट इफेक्ट केल्यानंतर दुसऱ्या पण फोटोवरती टच करून इफेक्ट म्हणजे थ्री डॉट जाऊन पेस्ट इफेक्ट करून घ्यायचा. इथे दोन इमेजेस पेस्ट करायचं, एक मोठा इमेजेस तुम्हाला बॅक देऊन टाकायचा मित्रांनो. बॅक दिल्यानंतर दोन नंबर दोन दुसरे सेम साईजचे इमेजेस असतील, दोन सेम साईजचे, त्या दोन्ही इमेजेस अशा पद्धतीने इफेक्ट पेस्ट करायचा मित्रांनो. अशा पद्धतीने हे दोन इमेजेस पेस्ट केल्यानंतर एक मोठा इमेज बॅक द्यायचा, हे दोन पेस्ट करायचे, एक मोठा बॅक द्यायचा. ते बाकी तुम्हाला व्हिडिओपर्यंत शेवटपर्यंत करून घ्यायची प्रोसेस. नंतर बॅक यायचं, सेकंड पार्ट ओपन करून घ्यायचा आणि सेकंड पार्ट ओपन झाल्यावरती मित्रांनो तुम्हाला लास्टच्या फोटोवरती टच करायचं, इफेक्ट म्हणजे तीन डॉट द्यायचं, कॉपी पुट करायचं, तुम्हाला सिम्पली बॅक येऊन जायचं मित्रांनो. अशा पद्धतीने बॅक आल्यानंतर मेन बिटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आणि ओपन झाल्यावरती तुम्हाला लास्ट इथे आपले जे काही मोठे इमेज असतील लास्टवाले, ते लास्टवाले इमेजेसवरती टच करून इफेक्ट पेस्ट करायचं. जो काही मोठे मोठे इमेज असतील बीटमधले ते इमेज तुम्हाला काय करायचं मित्रांनो, अशा पद्धतीने पेस्ट करून घ्यायचे. तर अशा पद्धतीने आपण जे ते प्रोसेस केलेली आहे, बाकी तुम्हाला मोठे मोठे इमेज बीटमधले शेवटपर्यंत करून घ्यायचं आहे. तुमचं पण एकदम स्टेटस कडक होऊन जाईल मित्रांनो. तर बाकी काय आपला स्टेटस इथपर्यंतच होतं प्रोसेस. तर मित्रांनो पूर्णपणे स्टेटस बनवून रेडी झालं. बाकी तुम्हाला व्हिडिओ आवडलाच असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. तर भेटू पुढच्या एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपले बाकीचे व्हिडिओ बघत राहा मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओत भेटू एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.